Sanej Ayurvedic food supplement and medicine. Kolhapur जिल्ह्यातील गांधीनगर व शहर परिसरामध्ये गुन्हेगारी वृत्तीच्या तसेच खून, मारामाऱ्या व दहशत माजवणाऱ्या बाल्या गँग या नावानं कुख्यात असलेला टोळीचा प्रमुख प्रशांत उर्फ बाल्या अर्जुन मिसाळ, राहणार गांधीनगर, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर व जाबदार टोळीचे सक्रिय सदस्य वेदांग शिवराज पवार, राहणार 1573 सी बोर्ड, यशवंत कृपा बिल्डिंग, बिंदू चौक, कोल्हापूर, महने दुर्गा माने, राहणार मोहिते कॉलनी, कदमवाडी, कोल्हापूर, अक्षय दीपकलाल चावला, राहणार 155/9, शिरू चौक, गांधीनगर, तालुका करवीर, कोल्हापूर यांना कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलंय. त्यांनी निर्माण केलेल्या टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस निरीक्षक गांधीनगर यांनी टोळी हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडे सादर केला होता. सदर टोळीच्या परिसरातील वास्तव्यामुळं भय व धोका निर्माण झाल्यानं तसेच त्यांचा सातत्यानं बेकायदेशीर रीतीने वागण्याचा हेतू स्पष्ट झाल्यानं सार्वजनिक शांतता, सुव्यवस्था, नागरिकांचं जीवित व मालमत्तेची सुरक्षा असे सार्वत्रिक हित लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित दिनांक 19 एप्रिल रोजी बाल्या गँग या टोळीच्या प्रमुखांसह तीन इसमांना कोल्हापूर जिल्ह्यातून 2 वर्षाकरता हद्दपारीचे आदेश दिले. हद्दपार कारवाई केलेले इसम हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणाला दिसून आल्यास गांधीनगर पोलीस ठाणे अथवा नियंत्रण कक्ष 02312662333 इथं संपर्क करून माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवलं जाईल असं कोल्हापूर पोलीस दलाच्या वतीनं नागरिकांना आवाहन केलं आहे. Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.